विचारायची आहे आणि ती आत्ताच्या घडीला खूप रिलेव्हंट आहे म्हणून विचारायची आहे की आपण सगळीकडे आता कॉन्क्रीटचे रस्ते बांधलेत सगळ्या देशभर. म्हणजे आता मुंबई नागपूर समृद्धी हायवे असो, मुंबई गोवा नॅशनल हायवे असो किंवा मुंबई वडोदरा हायवे असो किंवा मुंबई दिल्ली हायवे असो किंवा राज्यातले आता मुंबई पुणे हा जो एक्सप्रेस वे आहे त्याच्यावरती सुद्धा सिमेंट ब्लॉक टाकतात. आणि एकट्या मुंबईमध्ये 12,000 कोटीची कामं चालू आहेत, त्यातलं 700 कोटीचं कॉन्क्रिटीकरण चालू आहे. मुंबईमध्ये मेट्रो उभी राहते ती कॉन्क्रीटची आहे, पुण्यामध्ये मेट्रो उभी राहिली ती कॉन्क्रीटची आहे, जी उभी राहणार आहे ती कॉन्क्रीटची आहे, रस्ते कॉन्क्रीटचे आहेत आणि बिटुमिन महाग आहे, ते परवडत नाही, मेंटेनन्स जास्त आहे, म्हणून आपण सगळं कॉन्क्रीट जे करतोय तर त्याचा काय परिणाम होतो? त्याचा काही खरंच परिणाम होतो का आपण उगाच त्याचा बाऊ करतोय?
खरं तर मी त्यातला अधिकारी नाही, फक्त मी एवढं सांगू शकतो की काही ठिकाणी निरीक्षणं जी नोंदवली आहेत, समजा 40 अंश सेल्सिअस हे हवेतलं तापमान असेल तर त्यावेळेला कॉन्क्रीटच्या रस्त्याचं तापमान हे 60 ते 70 अंश सेल्सिअस असतं.
हम्म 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 बापरे.
म्हणजे हा एक तापमानाचा भाग झाला.
हम्म
पण त्याशिवाय कॉन्क्रिटीकरणामुळे उष्णतेचा डोम तयार होतोय, कॉन्क्रिटीकरणामुळे पाणी मुरत नाहीये हे लक्षात आल्यानंतर आपण त्याच्या किती आहारी जायचं, इतर कोणते मटेरियल आहेत का, सिमेंट इंडस्ट्रीजना सिमेंट खपवायचंय, कॉन्क्रीट खपवायचंय म्हणून असं आपण डिझाईन करतोय, याबद्दल पारदर्शकपणे लोकांना का सांगत नाही तुम्ही की आमच्या समोर हे हे पर्याय आहेत आणि आम्ही हे निवडतो.
हम्म हम्म हम्म
डांबराचे फायदे तोटे काय, कॉन्क्रीटचे फायदे तोटे काय, नवीन काय येत आहेत.
हम्म
जर्मनीमध्ये असे रस्ते आहेत की ज्या रस्त्यामधनं पाणी जमिनीमध्ये आतमध्ये जिरतं, आपल्याकडे तसे रस्ते का होत नाहीत?
हम्म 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 हम्म
किंवा रस्त्यामध्ये थर्मल पॉवर स्टेशनची ॲश घातली तर काय होतं?
हो.
असे प्रत्येक वेळेला मटेरियलचे वेगवेगळे प्रयोग करायला पाहिजे ज्यातून कार्बन इमिशन कमी होईल.
हम्म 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 हम्म
तो जर परत तो जर गाभा असेल आपल्या नियोजनाचा ना, तर तो सगळीकडे नाही.
खरं आहे.
एकदा कधीतरी मुख्यमंत्र्यांनी, पंतप्रधानांनी त्यांच्या बोलण्यात याला जर प्राथमिकता जरी दाखवली ना तर लोक आपोआप कामाला लागतात.
हम्म पण
मुख्य सचिवांनी मनावर घेतलं तर अनेक गोष्टी यातनं मग शास्त्रज्ञांना महत्व येतं, तज्ज्ञांना महत्व येतं आणि त्या दृष्टीने काही प्रकल्प होऊ शकतात.
हम्म हम्म हम्म
महाराष्ट्रामध्ये देशाला दाखवावे असे आदर्श प्रकल्प नेमके कोणते आहेत? आपण क्लायमेट रिस्क रिडक्शन हा 2006 साली जगाने केलेला ठराव आहे, ज्याच्यामुळे आपल्या देशामध्ये आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण चालू केले. आपल्या आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचं काय कर्तृत्व आहे? आपण फक्त आपत्तीतून सुटका करण्यासाठी जरा प्रगती केलेली आहे, नक्कीच जीव वाचवतो, पण आपत्ती येऊ नये आपत्ती येऊनही हानी झाली नाही. एक उदाहरण सांगतो मुद्दाम यासाठी थेट समजावं म्हणून. MS Swaminathan फाउंडेशननी स्वामीनाथन सरांच्या नेतृत्वाखाली त्यांच्याकडे तामिळनाडूमध्ये समुद्र किनाऱ्याला मँग्रोव्हची लागवड केली, लोकांना सांगून ती तोडू नका वगैरे म्हणून. आणि मुत्थुपेट आणि पिच्छावरम या दोन गावामध्ये सुनामीमध्ये एकही बळी गेला नाही,
क्या बात.
कारण तिथे लोक अडकले. याला डिझास्टर रिस्क रिडक्शन म्हणतात. आपल्याकडे 2006 पासून ठराव केला जातोय कोकण पट्टी भर मँग्रोव्ह लावला पाहिजे. काय अवस्था आहे आपण बघतोय, ठाण्यामध्ये मँग्रोव्हची किती तोड होतोय आपण बघतोय. तर याला प्राथमिकता आली तर लोक त्या पद्धतीने एक अभियान आणि मोहीम चालू करू शकतात.
शेवटचा माझा प्रश्न आहे.